शुभ सकाळ, good morning.
Happy birthday.
<laughs> Good morning.
Good morning.
Chiva शाळेत चालली आहे, तिची साडेसातला शाळा आहे. अनुष्का तिला सोडवायला चालली आहे. अनुष्काची अनु कितीला पेपर आहे?
अकराला पेपर आहे.
अकराला पेपर आहे. आणि चिवा तुझा कुठला पेपर आहे आज?
मला काय माहित?
अयो <laughs> दात पडली ती वेगळी दिसते चिवा आमची.
गणिताचा.
पप्पा काय म्हणतात? होय ग ऐ चिव,
मॅथ पडकी.
जा बाय बाय. हा डबा घेतलं, बॉटल घेतलं. तिला पोहे लय आवडतात, पोहे बनवले होते तिच्यासाठी.
कुठे सायकल?
हो इकडे सायकल आहे, ये सोडवून तिला लवकर. ते कामावरती गेलेले काय आले नाही तर रात्री ह्याला कर्जतला गेले ते इथं ते. झालं आमचं. हा चिऊचं आवरले या, तिचंच आवरून दिले आधी. मग अनुष्का अजून आमच्या आंघोळ राहिली, तिला चहा पोहे केले ते थोडे. अनुष्काने दोघींनी खाल्ले, मी चहा पिले. चाललंय तर असं सकाळ सकाळ आवरायचं, मस्त छान वातावरण झाले.
उचलायची सायकल इकडे चालतं.
सव्वा सात वाजले तर इथं.
हा पुढच्यात बी नाही आणि मागच्यात बी नाही.
हवा भरायची वेळ पंधरा मिनिटच टाइम आहे.
हो
जावा,
Bye.
Bye bye, thank you.
Happy birthday.
तर हाय सगळ्यांना, चाललाय मम्मीचा स्वयंपाक. जायचंय मला शाळेत दहा वाजता, होय ना?
तुला जायचंय ना,
हम्म. भाकरी चालल्यात.
भाकरीच करते आज.
हम्म.
झाले, भोपळ्याची भाजी केली आहे. भोपळा लय आवडत नाहीये, पण त्या दिवशी केल्यावर छान लागला, सगळ्यांना आवडला.
हम्म.
तर अशी केली आहे थोडीशी सुकी मस्त भोपळ्याची भाजी. नको ठेवू झाकण, थोडा वेळ जरा गरम हवा जाऊ दे.
काय नाही, उरक लवकर, आम्हाला शाळेत जायचंय. जेवून जाते एक बस.
लगेच लगेच
हम्म. काय नाही तर चाललेलं.
चाललंय जरा आज निवांत. कसं चिवचं सकाळीच आवरून दिलं,
हम्म. पेपर होता ना तिचा आज सकाळ शनिवार.
परत मग आमचं आता अनुष्का जायची.
हम्म. हो. हम्म. काय नाही तर चाललंय.
चला तर सगळं काम आवरलं, चिवला जाऊन शाळेतनं घेऊन आले. आज काय अनुष्का नव्हते, कारण तिची आज हाफ डे असल्यामुळं चिवची बारा वाजता शाळा सुटते. मग गेली चालत, तिला पटकन घेऊन आले. एवढं ऊन वाढलंय ना, विचारायचं काम नाही. काय करते तू?
तुला पिन देते.
इकडे बाहेर चल, हात पाय तोंड धु, चल. आय आज चाललंय तिचं काय.
देते की.
चल बाहेर ये लवकर, चल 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 चल.
दे.
पिना दरवाजा उडून घे, लाईट बंद करातली.
चल, आज कशाचा पेपर होता सांग लवकर.
गणिताचा.
गणिताचा पेपर कसा गेला तुला?
सप्पा.
सोप्पा. काय काय लिहिलं त्यात मग?
मम्मी नाही सांगणार.
सांग की थोडं सांगा, काय काय आलं तर सांगा.
त्याच्यात तिथं एक दोन लिहायला आलं ते सगळं ते गाड्यामधलं पुस्तकामधलं होतं.
हं. हां, अजून?
आणि परत न तसलं नसतं का गणित आलं होतं, गणिताचं आलं होतं, गणित सोडवायचं होतं आणि तिथं चित्र एक रंगवायचं होतं.
हां. हं.
आणि चित्र रंगवायचं माझं हेच राहिलेलं ग, ते चित्र रंगवायचं,
काय काय राहिलं होतं?
ते पाऊच इथंच राहिलेलं.
अरे बापरे. असू द्यात तर आले तिला घेऊन आता दोघी जेवण करतो.
ओके, पाऊच इथंच राहिलेलं.
पावशेतच राहिलेलं वय कलरचं.
हो.
जेवण करतो. तू जेवली का?
जेवली, पोहे खाल्लं.
काय खाल्लं? पोहे खाल्लं. अजून शाळेतला भात खाल्ला का?
नाही खाल्लं.
नाही होय, भात आवडत नाही तिला, लय आगाऊ आहे.
अगं माझा डब्बा माहिती आहे ना.
हं. डबा ब- ही टिफिन बॅग चेंज झाली आहे का नाही?
हम्म.
हं, कुणीतरी नेली आणि त्यांची तिथं राहिली है ना.
हम्म.
हं, असू द्या तर बाय कर मग आता सगळ्याला.
दात पटकीन चिंदा मिडकी, दात पटकीन चिंदा मिडकी.
काय काय तसं नाही तर म्हणत.
मग
असू द्या. नवीन टॉप बाळा, त्याचा कर्ट राहिला आणि वरचा टॉपच वापरायला काढलाय.
संध्याकाळी घालणार आहे मी तुझ्या बर्थडेला.
काय? माझ्या बड्डेला वय? बड्डे कराय पप्पा आहेत का घरी?
अगं हाय पक्की पप्पा गेला ते.
कुठे आहेत? पप्पा गेलेत कामावरती. तर असू द्यात, बाय सगळ्यांना. काय वाढदिवस दरवर्षीच येतो की. गेल्या वर्षी दिला होता त्यांनी फ्रीज गिफ्ट, ह्या वर्षी फोन देणार होतं पण जरा प्रॉब्लेम झाला
मी तुला काय देणार माहिती का?
त्याच्यामुळं. प्रॉब्लेम म्हणजे मिळतो या.
अगं असल्या ह्याच्यात फोन देणार.
हम्म.
एक
धर
काय
ही ठेव,
तुला दिलंय ना का पापा?
दुसरंच चालतंय व्हिडिओत. फोन आणायचा होता आणि वॉशिंग मशीन पण आणायची, पण काय आहे हाय तुम्हाला सांगेन पुढं काय आहे ती नेमकं कसं.
संध्याकाळी मम्मीची केस स्ट्रेटनिंग करायचे.
अगं दे ठेवून, नको काही बी ही करू. सांगेल तुम्हाला पुढं कसं झालं काय झालं ते.
देव आहे देव. बघ
हम्म.
बघते बघते.
चला बघूया तर आता ती येतील चार पाच वाजेपर्यंत कामावरनं घरी. मग तिथून पुढं कसं नियोजन आहे काय आहे ती ती ठरवतील. हो ना चिवा, सकाळ सकाळ केलता फोन त्यांनी विश करायला आणि म्हणले येतो चार पाच वाजेपर्यंत येतो म्हणले. मग बघूया पुढचं काय नियोजन आहे ते. तोपर्यंत अनुष्का ही पण घरी येते. असू द्यात तर बाय.
बाय.